पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला सनी पाटील घ्यावा लागलाय. सनी पाटील कुठे झालो ना आपण? तर सनी पाटीलच्या पप्पानी मित्रांनो वाना घातलाय, तेच वाण्यावरती चालून आपण व्हिडिओ काढायला. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल व्यवस्थित तरी चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर जाऊ आपण, कारण पाणी पण सुकलाय. चल भेटेल का मच्छी सनीबाई? सनीबाई बोलला म्हणजे मच्छी भेटेल शंभर टक्के. चला तर चालून आता वाण्यावर पास पास, कारण पाणी सुकलाय त्याच्यामुळं भरपूर दिवसातून होडी वरतोय वरतीच असते मी. वाना दिसते तुम्हाला समोर आहे, मोठा वाना. सनीबाई बोलला मच्छी भेटेल तर शंभर टक्के भेटेल. बघू काय काय भेटतंय वाण्यात. चला जाऊ डायरेक्ट वाण्याच्या आतमध्ये. तर बघा नानाला हे दोन तीन मासे भेटलं मस्त मोठं मोठं. तर सनीबाई इथं वाना लेपतय, कारण का डबल जास्त त्रास नको बघून आता डायरेक्ट लेपून घ्यायचा नाही सनीबाई. चला आता वाण्याच्या आतमध्ये तर आलो ना आपण. मित्रांनो पाणी सुकलं नाही, पाणी आहे तिकडे बघू शकता तुम्ही, पाणी आहे त्याच्यामुळं थोडा आपल्याला अर्धा तास जाईल. तर डायरेक्ट भेटू आपण मच्छी टिपताना. बघताय तुम्ही आता करतो आम्ही टिपाला सुरुवात. पहिला चकमा दिला माशाने, मोठा मासा होता. इथं काय यो बारकाय थोडा, यो बघ कसा खेळ खाल्लास तुमचा. हे बघा मासच मास नुसतं, मच्छीच मच्छी. भेटन काय सनीबाई करतेस टिपाला सुरुवात. आणि बघा कसं डायरेक्ट दोन बोईस धरलं, दोन बोईस बघ डायरेक्ट टाकलं. लेम लागते याला, लेम लागते नेमकं टाकायला. पारला पाण्यात मग याला फुकट. सनी पाटील बोलतो जितारे बोलतो, बघू जितारे आहे का नक्की काय आहे.
ही जिताडी आहे, जिताडी आहे.
जिताडे आहे, जिताडे आहे. सनी भाई बोलतो जिताडे आहे. मग नीट नीट. अरे वा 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 भावा, एक नंबर. कसली मोठी जितारी पकडली. ओ हो हो काम पच्चीस झाला ना मित्रांनो. सनी भाई बोलतो हाय वाटतंय जितारे बघून. कसं वाटत जितारे भेटलं तर?
अरे मस्त.
काटा लागला असतं, भाईने रिक्स घेतली. रिक्स आहे तो फिक्स आहे नाही सनी भाई? कुठे गेला? नुसतं पालाल ते दहशत आहे पा माशांची पाण्यान. हे बघ हम्म, आता भेटला नानाच्या आता.
वर्षीची दशत असते, वर्षी भेटते पाणी.
हे बघा रॉकेट भेटलं तुम्ही जायला ना. चाल टाकला आतमध्ये.
बारकं असं.
बारका मासा पण नाही नशिबान. हे बघ नानाने बघ असं दोन दोन धरले एकदाच, एक पालाच तरी धरल नाना, डेंजर आहे नाना.
इकडे धर.
हे बघा दोन धरले नानाने, छोटे आहेत तर.
आता धर, आता धर.
यो तिसरा, यो धरू आपण चौथा. सनी भाईने धरलाय मोठा मासा आहे. ओ काला काला डिंगूर
कुठं आहे?
धर ते पोळी धर.
चित्र बघा कसा वर होतील. सनी भाई अख्खा माकल बघा आता थोड्या वेळा. हे बघ माशांची जोडी, तर मनीष भाई धरणार माशांची जोडी. हे बघा रॉकेट धरलाय सनी, धरू आका. चल धर.
आ नाही, त्यांनी इथं आला, मी मी टाकता डायरेक्ट टाकून गेला तसं.
मारला काटा मग टाकला आक्यान टाकला. आयला कामच पच्चीस ना भाई.
चला
लावला चुना.
आता तू व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
व्हिडिओ चालूच आहे भाई.
असा बघ किती मोठा आहे आता.
लय मोठा आहे काही. सनी पाटील बोलतो जाम मोठा मासा आहे. अरे वा वा कडक र भाऊ. अ शपथ, हे बघा कसला मोठा आहे, एक नंबर पीस बघा. किती ग्रामचा असेल हो? का किलोचा असेल?
अर्धा किलो.
अर्धा किलो असेल. रॉकेट आहे बघा.
त्याला सांग.
आमची साईज बघता तुम्ही, पाचशे ते सातशे ग्रामचा मासा आहे. काला काला डिंगूर. काला होत क्या हुआ दिलवाला आहे. ताकद बघा त्याची, कसला मोठा रॉकेट आहे का?
थांब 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 काय
आहे हे बघ, दिला चकमा. ह्यो पण लय मोठा होता ना. हे बघ हाय हाय.
थांब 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 थांब. तो काही ताबे नाही, ताबे नाही.
ताबे नाही, ताबे नाही, ताबे नाही. भेटला वाटतं शंभर टक्के. नाही नाही, दोन तीन वेळा चकमा दिला आम्हाला.
हाय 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 हाय, ताबे नाही, जाणारच नाही तो.
आहे आहे. हम्म, भेटला आता.
काय
<laughs> कसला वाटतंय बघा.
असं मी गारून पकडतो ना म्हणून.
हम्म हम्म. ह्यो बघा इथं होता, तीन चार वाला चकमा दिला, आता भेटलाय तो. ह्यो बघ नाना तो कसला मोठा गेला.
घे.
हे अरे नीट रे बाई, गेला असता बघा आता पाण्यात. डबल मेहनत लागली असती त्याला पकडायला. बघा, टाकला अख्ख्या नाना चापतोय आता. आला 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 पोतीनाला पोतीनाला पोतीनाला. अरे केला नाही. हाय हाय ना ना थांब. पण मित्रांनो इथं रास मोठा मासा आहे. कुठं गेला काय आयडिया नाही. ओ बाबा बाबा कसला मोठा आहे. कुठे गेला ना? हा तो बघ, तो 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 फक्त डबल एक भेटला. ह्यो छोटा आहे जरा, मोठा गेला पक्का. इथं असेल कुठेतरी.
इकडे इकडे बाबा.
हे बघा इथं पण आहे ते बघा. मस्त आहे साईज, मस्त आहे. हे वरस बिरस आले, वरस बिरस. हे हे बघ, अं, लय डेंजर आहे वरस चालू पालाल ते कसली तावण.
गावला गावला गावला.
गावला सनी बाई बोलतो गावला मोठा रॉकेट आहे का? पटांगरा आहे. हा ये ये घेऊन ये.
ही अंडी आहे, अंडी ए, अंडी.
यो बघ किती मोठा आहे मासा ना ना आता काढणार त्याला.
थांब तरी तो.
सैल सोड, सैल सोड, सैल सोड.
अरे
तो बघ, तो तो जायचं. हे बघा डबल एक भेटलाय आपल्याला रॉकेट. ए शपथ गेला. नाही नाही आहे आहे बाहेर नको जाऊन देणार. यो बघा मित्रांनो एक रॉकेट, काला रॉकेट, काला रॉकेट.
अयो भाऊ किती उडालं.
बघू शकता तुम्ही आपला वाण आणखी सुकत नाही, कारण का माहितीये का आता आपले भांग झालं त्याची मुलं पाणी सुकत नाही. ह्यो आपला लास्टचा ज्वार होता. तिकडे बघा नाना मच्छी टाकते जराशी टिपले ते. आणखी आपल्याला इथं भरपूर मच्छी भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, मस्त आनंद घ्या, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. अर्धा तास जाईल, अर्धा एक तास जाईल वाटतंय, चाळीस मिनिटं तरी जातीनच सुकाला.
अर्धा तास जाईल.
अर्धा तास सन्नी बाई बोलला वाण्याचा मालक अर्धा तास जाईल, मग अर्धा तास जाईल. बघू मच्छी शंभर टक्के मोठं मासं काय मिक्स मच्छी भेटेल ते दाखवीन तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही तर पोत घेतलेली नाही नाना मी तर कसला मोठा मासा आहे बघा तुम्ही फक्त. या नाना टाकते आलो लॉकेन ऑलरेडी आपल्याला टाइम झालाय. हे बघा रॉकेट कसला मोठा आहे. असेल एक किलोचा नाही आरामात. हा ना पाऊन किलोचा नाना बोलतोय. एक बोईट, एक यो एक मासा आणि यो एक मासा. पोत घेतलेली आम्ही तर. चला जा तिकडं. नाना बोलतोय इथे जितार एक छोटीशी आहे. कुठे आहे ना बघू कुठे आहे थांबा. कुठे गायब झाली, कुठे गेली जितारी? बघा जितारी किती मोठे आहे, दिसत पण नाही बघा ती. मस्त आहे पीस, एक नंबर आहे. काम काढीस. आणखी एक जितारी भेटली नाना टाकली डायरेक्ट. तिसरी जितारी नाही ना आपली. एक मस्त भेटली मोठी, दोन मीडियम साईजची भेटली. मला वाटलं तरी जितारी आहे मगून. ही बघा ही पण मस्त जितारी आहे. अरे वा वा नाना एक नंबर आहे. पीस कडक आहे. काय शपथ देऊ काय याला, रॉकेट आला रॉकेट. गाईस वाण्यात आलं आपल्या. नाना याला काय बोलतात
काय माहिती.
नानाला पण माहित नाही. जर तुम्हाला माहित असेल मग दाखवतो आधी काय आहे. काय बोलतात नाना याला. ही बघा जितारी आपली ताजी जिवंत फ्रेश. वा वा एक नंबर जितारी. मित्रांनो काय बोलतात याला मला पण आयडिया नाही. कसला मोठा आहे बघा. काय आहे यो शार्क वाटतंय, शार्क लय मोठा आहे. रॉकेट आहे रॉकेट. बघताय मित्रांनो जिताऱ्या मिक्स मच्छी. जितारे कुठे एक आहे कुठे हे बघा एक
ए चले लेपाला घे मित्र, आता पकडायला लागेल.
नुसतं जिताऱ्या जिताऱ्या. हे बघा शार्क मासा, शार्क कसला दिसते बघा. बघते मित्रांनो नाना बोलला याला सोड, कारण काही आपलं काही कामाचं पण नाही, आपलं नाव पण नाही माहित नाही.
ए चल ये, चल लेपाला ये, लेपाला ये पाणी ए, सुकतंय ना बघ, बघ सुकला तो बघ.
खाता काय हा सुकला. हे बघा कसा पालाला. दार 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 याला दार दार पालाला कसला. ना बोलतोय ते रोहित भावाने जाम मच्छी असेल वाण्यानं बघा किती जण आहेत. किती जण आहे सनी पाटील तुला वाटते दहा बारा जण.
सर
आपल्या वाण्यावर तिघा जण आपण आणि त्या <laughs> त्यांच्या वाण्यावर बघू शकता मित्रांनो मोठा जाम वाना.
तीन तिकडा काम तिकडा
तिथं मच्छी जाम मच्छी वाटत ना.
पाना मोठा आहे तरी असा मेहनत.
पण लागतोय तशी.
मेहनत पण आहे, जाम मेहनत आहे भाई.
आपला कसा टिपला का टॅपला झाला आपला.
मग विषय का भाई? दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? लय रे झुमकार लागला आता कॅर फाटे धरला. तर गाईज नाना बोलतोय इथे एवढी मच्छी आहे ना, काय तुम्हाला सांगू, हा तो दाखवतोय. आपलं पाणी जरासं सुकाचं हे बघा इथंच आणखी थोडाफार या करता बघा डाउंडा मारतात डाउंडा. हे बघ रॉकेट डाकू डाकू डाकू. हे बघ कसा उडते बघा, हे बघ कसा पालाला. जनावरापेक्षा फास्ट डाकू आहे नाही सनी भाई? मच्छी आहे बघा इथं.
एवढे मोठ्या आकांक्षा पण उडी मारतात आपण.
काय बोलशील? बघताय मित्रांनो कसलं मासे तिथं रॉकेट.
जिताडे आहे पक्षी एक मोठी.
एक मोठी जितारे तिकडे गेले, ते आलती ती पण गेली, इकडे गेली का?
इकडे इकडं
एक चिवणा आहे बघा, एक चिवणा. आता टाकून घेतो आम्ही, टाइम नाही आमची इथे जास्त. ऑलरेडी साडे नऊ वाजला, पाणी पण सुकला नाही आणखी.
पप्पा चिवना काय नव्हतं काटा बिटा मारायचा.
या आहे ना ना याच्याने एक बारकी आहे.
बारशे
ही आपली चौथी जितार आहे, पाचवी पाचवी वाटत बघा नाना. आम्ही टाकतो डायरेक्ट आता वरीन.
पहिली ती जिताडे.
टाक
ए ए खाली पकड गावलीला.
चिवना आहे चिवना.
काटा मारला मित्रांनो.
थांब थांब थांब.
चिवना आहे पप्पा.
हा आता
आता वरीन वरीन वरी भरली अर्धी. काही काटा लागलाय बघा, रक्त आला बघा.
अर्धी वरी तिकडे भरली. ओ चिवना काढ, चिवना काढ, नाही तर तुला
ही बघा जितारे ना मास, हे बघा रक्त बघा किती आला. काही अशी मेहनत असते कोली लोकांची.
थांब दे, चल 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 चल.
सनी काय बोलशील?
मग काय माझे पण मारलं मग अशी.
इकडे जितारी गेली, ती जितारी पकडून चल.
जितारे गेली नाना बोलतो इथं हिला पकडतो आम्ही.
ही उठतंय मला वाटतंय.
नाही नाही नाही.
ए ते ये खाजून घे.
चायला
ए आका कुठे आहे?
यो
जे चल, जे आका
काही जास्तच रक्त येत आहे. काय सांगू तुम्हाला बघा,
फुकला
जे चल.
कानाचा तरी काटा लागला, चिवण आहे उन्हाचा लागला नसेल तर बरं आहे. वाटलं पण पूर्ण टणका देऊ गेला.
ये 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 ये.
यो बघ, यो बघ कसला मोठा यो नानाने पकडला बघा रॉकेट. यो पाचवा सहावा रॉकेट असेल. काम पच्चीस आम्ही या नाही मित्रांनो.
खजाना द्या नाही. ऐ तू घे तू आखेंड.
केवळ तोंडावर चिखल काटा मारला लय बेकार. भेटत बी नाही तो पाणी येतं काय बोलतो. आमचा मी इथे गाव इथे इथे ये बघ, ये बघ. भेटला ना
नाही ते परत
यो इकडे आला.
चकमा देत काय बोलायचं ना.
पाणी नाही रे बाबा.
तो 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 बाबा बाबा इथे सनी दाखले कसला मोठा आहे.
यो यो यो
ही बघ काहीतरी आहे काय ना जिता रे. गाईज मासा बघ कसला मोठा आहे.
चितारी असली तर
बघ, यो बघ बाबा बाबा मी ना ना यो बघ कसला आहे रॉकेट.
ये ये
इथे
इथं बघ,
जाऊ दे, तू नाही जाणार.
जा तिकडं,
इकडे ना.
जा, मी इथून काढतोय.
हो इथं ये, इथे इथे यार, जवळ लांबशी नाही दिसणार.
कसं नाही बघ.
आमची फक्त ती जितारी भेटायला पाहिजे मेन. कुठे गेल ना ती? हा ना बोलते इकडे गेले, तिला पकडू आपण. लय मोठे होते. हे बघा मासा, बघा पिशवीन मासा.
जायला जात नाही. पिशवी नको टाकू. आता आता ही जिताडी, जिताड्यात मस्त.
काटा लागला रे, काटला. ही बघा एक जितारी. आपण पहिली जितारीला धरू.
हा
मनीष भायाला बघून जितारे बघा किती आल्या. आ ही बघा जितारी.
इथं कर
काय ना ना मासा आहे हे बघा, नुसतीच मच्छी.
जिताडी ना जिताडी.
मोठी जितारे एक दीड किलोची होईल ना ना जास्त आहे वाटतं, दीड एक किलोची होईल. लई ठणका लागते. ई कुठे आहे ना ना गेले जितारी होती. ही बघा मित्रांनो जितारी आहे. हा ही बघ, ही बघ, ही बघ ना, ही बघ, ही बघ, ही बघ, ये तुझ्या तुझी हा आई शपथ ना.
ती नाही, इथे मोठी आहे.
ही बघा एक आहे आणि हिच्यापेक्षा एक मोठे ना. पकड तिला. हा नाना कडक कशी टाकली नानाने. नान करा पण नानाचं कुठं एक मोठे नाना बोलता. आणखी बघू कुठं आहे.
जिताड पण वेळ नाही विकायला. इथं पैसे पण नसेल झाले.
आहे मच्छी इथं आहे आणखी भरपूर आहे. फक्त आपली एक जितारी भेटायला पाहिजे मोठी.
अशा महिन्याला चार पाच जिताडे गावल्या तर प्रत्येक पाण्याला असली दणकी गावाला पाहिजे.
काम पच्चीस ना भाई. हो कसला लागला काटा, ठणका देते मित्रांनो, चिवण्याचा काटा लागला.
एक जागा आहे आपली. त्यांच्या तिथं आहे.
ही बघा मित्रांनो, याच्याने एक मोठा मासा आहे. तो गेला नाना इकडे टाकले. एक जितारी भेटायला पाहिजे फक्त आपली.
आणि तिकडं
एक जितारी भेटली ना ती म्हणजे बाडा वाटेल, कारण जितारी जाम मोठी आहे, दोन तीन किलोची होईल एवढी तर वाटते म्हणा. बघू दाखवतो तुम्हाला.
दोन तीन नाही, दोन अडीच.
दोन अडीच किलो बोलते सर. वाटतं इथं पण आहेत आपलं पाच सहा मोठं राठालं.
गोरा सारखा.
मेन आपली जितारी भेटायला पाहिजे ना सनी भाई.
ती कुठं जाईल, गेली तरी.
पकडू दिला दिसू बी नाही ती.
मासा आहे, मासा आहे. ती काय ताब्यात घेतली आता.
मित्रांनो सनीबाई बोलते इथं दोन जितारे आहेत आपल्या वाण्याने. इथं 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 दोन आहेत आणखी.
अरे पप्पा तुला आणलं, आलू टाक, आलू टाक.
काटा लागला पाहिजे.
काट दोन तीनदा मारलंस.
कुठे गेली जितारी? टाकल्या. ही बाई इथे एक कुठे लागला हो काटा? दिसते का?
लोकाल
हा हे बघा काटा लागला बघा. आका बारीक आहे ना त्याची मुलं. हे बघा मास,
आता भरलं.
बारकी जितारी कुठे आहे? ही बाई बघ, बघा मित्रांनो मच्छी बघा, हे दाखवायला बारीक आहे जितारी, ते काय मास बघा, काम पच्चीस मास.
घे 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 चल. आणि धर आता.
ही एक जितारी आणि एक इथे काय
टाकून आलो का? जा टाकून ये बाबा. पप्पा काटा मारतोय, झोमतोय.
हे बघ, माझे पण लागलाय. तर बघताय तुम्ही इथं बघा कसला मोठा मासा आहे बघा, रॉकेट काला काला डेंगूर आहे. काय जोग आहे आपल्या डाकू आहे ना, डाकू घेऊ का फेकू? डाकू नको आपल्याला, रिलीज वर रिलीज.
आजाद केलेल्या पाखराला
आपली एक जितारी मोठी गेली, ती बघू, ती दाखवतो तुम्हाला भेटली तर.
नाही भेटली तर शोधत राव.
शोधत राव पकडू तिला. किंवा इथे काय, हे बघ छोटी जितारी मित्रांनो, हे बघते जितारी.
अगं जिताडे
फेक ना ना इकडं, उडं इकडं. मित्रांनो आणलाय अक्का, घे पटापट टाकून. हे बघ, हे बघ दोन आहे. हे बघ
नवी नवी नवरी. तो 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 हा
कुठं आहे यो? यो काला मासा आपल्या खड्ड्यानं भेटत असं आहे.
खड्ड्याने त्याला भेटायचं आपल्याला. चिवणा आहे बघ मनीष भाई, यो बघा चिवणा
कुठं आहे? हा कुठं आहे?
चिवणा.
हा चिवणा आहे,
पावसाचा सीझन नाही तरी चिवणी दाखवतो आम्ही.
असं आहे चिवणा.
आली अवकालीची ती फिरत फिरत आली ना, फसले झाले ना आपले. चल चल पुढे.
चालू देवाची देव सोडून आपण.
हे चावत तो.
बघताय मित्रांनो एक नाना आहे, नाना जाईल. नाना बोलेला जितारे आहे मगून मोठी. ही बघा जितारे काम पच्चीस नाना.
चल तिथे व्हिडिओ हा खासनावर
इथं बघ ना, हे बघा कसली मोठे जितारे, काम पच्चीस ना. नीट डार लागते, काटा बिटा लागलं वाट. ऐक नाही मित्रांनो मोठे ते. किती किलो असेल हे? हा ना ना नाना काय बोल नाही. सनीबाई किती किलोची असेल?
काय दोन किलोचे असं
दोन किलोची आहे. बघा कसली रॉकेट आहे.
सातशे रुपये किलो आहे चिताडे.
चौदाशे भेटतील, काय करणार बाई. तर मित्रांनो आमची मच्छी टिपून झाली, तुम्हाला तर दाखवतो. नाना तरी पण या करते बघा. वाना लेपते आपला, पाणी पण आला. नशीब आपली टाइम एक जिताडी राहिलेली बॅटाची, दोन ते अडीच किलोची होती, ती नक्की भेटली. नाना बोलतो हाय बोलतं, मला वाटली एक भेटली ना ऑलरेडी, मला वाटलं का भेटली, मग नाना बोलतो मोठे बोलतो. चला आता तुम्हाला दाखवतो मच्छी किती भेटली.
चल
हे बघते जिताडी.
ए जिताडे तीन आली टाक. मनीष भाई घे, चल इथं बस तू.
बघते मित्रांनो आपल्याला किती मच्छी भेटली. चार शिंग पण नाही पण इकडं पण आहे भरपूर आहे, माग पण आहे, नाना चालते वडी. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ.